Shri Swami Samarth. सर्वपित्री अमावस्येला करा हे उपाय पितृदोष कमी होण्यासाठी. पितृपक्षातील अमावस्या सर्वात महत्त्वाचे असून ज्या पूर्वजांच्या मृत्यूची तारीख माहिती नसेल त्यांचे श्राद्ध आणि तर्पण या दिवशी केले जाते. त्या दिवशी काही खास तोडगे केले जातात असे सांगितले जाते. हे उपाय किंवा तोडगे केले तर पितृदोषापासून मुक्ती मिळते असे म्हणतात. काय आहेत ते उपाय जाणून घेऊया. हिंदू पंचांगानुसार सर्वपित्री अमावस्येचा प्रारंभ एक ऑक्टोबर रोजी रात्री नऊ वाजून चाळीस मिनिटांनी होणार असून दोन ऑक्टोबर रात्री दोन वाजून एकोणीस मिनिटांपर्यंत असेल. या अमावस्येला मोक्षदायिनी अमावस्या असेही म्हणतात. त्या दिवशी केलेले उपाय किंवा तोडगे खूप प्रभावशाली मानले जातात. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी घरातील ईशान्य कोनात गाईच्या तुपाचा दिवा लावा. यासाठी दिव्यात वापरणारी वात ही लाल रंगाच्या धाग्यापासून तयार करा. दिव्यात काळे तीळ घाला. यामुळे आर्थिक स्थिती मजबूत होईल आणि कर्ज कमी होईल. सर्वपित्री अमावस्येला रात्री काळ्या कुत्र्याला तूप लावलेली पोळी किंवा भाकरी खायला घाला. जर कुत्र्याने त्वरित पोळी खाल्ली तर शत्रू किंवा विरोधी तुमच्या विरोधात काही करू शकणार नाहीत. तसेच या दिवशी मांसाहारी भोजन, नशा करणे, खोटे बोलणे तसेच अनैतिक कार्य करू नये. पूर्वज नाराज होतात. सर्वपित्री अमावस्येला रात्री पाच लाल फुले आणि पाच प्रज्वलित दिवे नदी किंवा तलावात सोडून द्या. यामुळे धनलाभ होतो तसेच कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीची उन्नती होते. सर्वपित्री अमावस्या कालसर्पदोषाचे निवारण करण्यासाठी उत्तम मानले जाते. सकाळी स्नान आणि ध्यान करून झाल्यानंतर नागनागिनीची पूजा करावी. त्यावर पांढरे फुले अर्पण करून हे सर्व पाण्यात प्रवाहित करून द्यावे. यामुळे कालसर्पाचा दोष कमी होतो आणि तुम्ही जी काही ठरवलेली कामे आहेत पूर्ण होतात. सर्वप्रथम अमावस्येच्या दिवशी एखाद्या झाडाखाली पितरांसाठी भोजन ठेवावे. त्याचबरोबर कच्चे दूध, दोन लवंगा पितरांना अर्पण कराव्यात. त्यामुळे करिअर, नोकरी तसेच दैनंदिन जीवनातील समस्या कमी होतात. तसेच नकारात्मक शक्ती तुमच्यापासून दूर राहते असे म्हणतात.
सर्वपित्री अमावस्या दिवशी पूर्वजांचा निवास पिंपळाच्या झाडाखाली असतो. त्यामुळे पिंपळाच्या झाडावर साखर, तांदूळ, दूध, काळे तीळ आणि फुले अर्पण करा आणि ओम पितृभय नम या मंत्राचा जप करून अकरा प्रदक्षिणा घाला. त्यानंतर पितृसूक्ताचे पठण करा. संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली दिवा प्रज्वलित करून काळे तीळ अर्पण करा. यामुळे तुमच्या वाटेतील अडचणी दूर होऊन पूर्वजांची कृपादृष्टी तुमच्यावर कायम राहील. सर्वपित्री अमावस्याला दोन पूर्वजांच्या नावाने लोकांना जेवण द्यावे आणि गरजवंतांना खाऊ द्यावे. मुंग्यांना गोड पीठ किंवा माशांना पिठाचे गोळे खायला द्यावेत. हे उपाय केले तर तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. श्री स्वामी समर्थ. असेच नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.